कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. बनावट ट्रिपच्या अमिषानं केलेल्या मंडणगड हत्या, सोनसाखळी मोबाईलची लूट प्रकरणात निकाल, 3 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा. रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांची बांधावर जाऊन भेट, परतीच्या पावसानं भात शेतीचं नुकसान, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे आश्वासन, भरपाई वाढवण्यासाठी शासनाकडे मागणी. मतदार यादीतील गोंधळात वाढ, एकाच नंबरवर 288 मतदार. कोपरखैरणेत मनसेनं केला पर्दाफाश, मुंबईत निवडणूक आयोगाविरोधात मनसे आणि ठाकरे शिवसेनेचा मोर्चा. आणि राज्यभरात एकता दौड उत्साहात, सरदार वल्लभभाई पटेलांच्या जयंतीनिमित्त आयोजन, राष्ट्रीय एकात्मतेचा दिला संदेश. पाहुयात सविस्तर वृत्त. मंडणगड येथील गंभीर हत्या आणि लूट प्रकरणात खेड न्यायालयानं एक महत्त्वपूर्ण निकाल दिला. संगनमतानं हत्या आणि लूटमार केल्याच्या आरोपाखाली 3 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. जिल्हा न्यायाधीश आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश PS Chandgude यांनी 30 ऑक्टोबर रोजी हा निकाल दिला आहे. या प्रकरणात अभिजित जाधव, नरेंद्र साळवी आणि अक्षय शिगवण या तिघांना दोषी ठरवण्यात आलं आहे. न्यायालयानं स्पष्ट केलं असून या आरोपींनी राजाराम चव्हाण यांची बनावट ट्रिपच्या अमिषानं हत्या केली होती. एवढेच नाही तर त्यांची सोनसाखळी आणि मोबाईल देखील लंपास केला होता. हा गुन्हा 31 ऑक्टोबर 2017 रोजी मंडणगड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता आणि तेव्हापासून या खटल्याची सुनावणी सुरू होती. न्यायालयानं एकूण 32 साक्षीदारांच्या जबाबांचे परीक्षण केले आणि त्या आधारावर आरोपींना भारतीय दंडविधान कलम 302, 392, 397, 120 ब आणि 201 अंतर्गत दोषी ठरवलाय. सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट मृणाल जाडकर यांनी प्रभावीपणे बाजू मांडली, तर तपास अधिकारी अनिल गंभीर यांनी या प्रकरणाचा सखोल तपास केला आहे. या निकालानंतर गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा मिळाल्याची भावना व्यक्त होती आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोन्था चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीचे जिल्हाधिकारी मनुज जिंदाल यांनी मिरकरवाडा जेटीला भेट दिली आहे. संभाव्य धोका आणि सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी त्यांनी मच्छीमारांशी थेट संवाद साधला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष नूरुद्दीन पटेल यांच्यासह अन्य प्रतिनिधींशी चर्चा केली आहे. विंडी ॲपद्वारे मिळणाऱ्या हवामान अलर्टनुसार तात्काळ कार्यवाही करण्याचं आणि सर्वांनी सतर्क राहण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. कोणत्याही मच्छीमाराचे नुकसान झाले आहे का याची देखील त्यांनी आस्थेनं विचारपूस केली. तसेच नौकांच्या केबिनमध्ये जात आतील वॉर्निंग यंत्रणा आणि सुरक्षा उपायांची माहिती घेतली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनी मिरकरवाडा जेट्टीची सखोल पाहणी केली. ही जेट्टी स्वच्छ, सुंदर आणि सुस्थितीत ठेवण्यावर त्यांनी विशेष भर दिला आहे. परदेशी बंदरांप्रमाणे मिरकरवाडा जेट्टीला मॉडेल डॉक म्हणून विकसित करण्याचं आवाहन करत यासाठी प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य मिळेल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. कचरा कुंडांचा योग्य वापर करून परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी देखील त्यांनी सूचना केल्या आहेत. याशिवाय जेट्टीवरील बंद असलेले हायमास्ट दिवे तात्काळ सुरू करण्यासाठी मत्स्य व्यवसाय विभागानं लवकरात लवकर प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश देखील त्यांनी दिले आहेत. यावेळी अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, प्रांताधिकारी जीवन देसाई यांच्यासह मत्स्य व्यवसाय आणि कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यात परतीच्या पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. विशेषतः कापणी केलेल्या भातशेतीचं अतोनात नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहेत. या नुकसानाची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी सोमेश्वर येथील शेतकऱ्यांच्या बांधावर थेट भेट दिली आहे. त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांना दिलासा दिला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी नुकसान भरपाईसाठी तातडीनं पंचनामे करावेत अशा सूचना केल्या. यासाठी गावातच शिबिर घेऊन शेतकऱ्यांच्या आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी, जेणेकरून त्यांची गैरसोय होणार नाही. सध्या हेक्टरी 8,500 रुपये नुकसान भरपाई मिळते, मात्र शेतकऱ्यांना ही रक्कम वाढवण्याची मागणी केली. शेतकऱ्यांची ही मागणी शासनाकडे मांडून भरपाई वाढवण्यासाठी निश्चितच प्रयत्न केले जातील असं आश्वासन जिल्हाधिकारी जिंदल यांनी दिलं आहे. यावेळी त्यांनी इतर पिकांच्या नुकसानाची देखील माहिती घेतली. कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत 5.5 हेक्टर भात शेतीचे पंचनामे पूर्ण झालेत. जिल्हाधिकाऱ्यांसोबत अपर जिल्हाधिकारी आणि अन्य वरिष्ठ अधिकारी देखील या पाहणी दौऱ्यात उपस्थित होते. निवडणूक आयोगाच्या मतदार यादीतील गोंधळ काही थांबायला तयार नाहीये. दिवसेंदिवस नवनवीन आणि धक्कादायक चुका समोर येतात. शौचालयात आणि आयुक्त निवासात मतदारांची नोंदणी आढळल्यानंतर आता एक अत्यंत गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. एकाच मोबाईल नंबरवर तब्बल 288 मतदारांची नोंदणी झाल्याचं समोर आलंय. हा प्रकार नवी मुंबईतील कोपरखैरणे सेक्टर 2 मध्ये मनसेचे विभागाध्यक्ष चंद्रकांत डांगे यांनी उघड केला आहे. एकाच मोबाईल नंबरवर इतक्या मोठ्या संख्येनं मतदारांची नोंदणी झाल्यानं अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. ज्या मोबाईल नंबरवर ही नोंदणी झाली आहे तो नंबर नेमका कोणाचा आहे, तो खाजगी व्यक्तीचा आहे की शासकीय यंत्रणेतील कोणाचा, हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मतदार यादीतील या सततच्या चुकांमुळे नागरिकांमध्ये संभ्रम आणि चिंता वाढतीये. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही अत्यंत गंभीर बाब असून निवडणूक आयोगानं यावर तातडीने स्पष्टीकरण देऊन कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. लोकशाहीच्या या महत्त्वाच्या स्तंभाला अशा चुकांमुळे तडा जाऊ नये अशी अपेक्षा आता व्यक्त होती आहे.
प्रकरण हा आता नवीन घोळ आमच्याकडे आलेला आहे. एकाच तलाट्याच्या नावावर जे इथे ऐरोलीच्या विधानसभेमध्ये 2014ला होते. म्हणजे हे प्रकरण आजचं नाही आहे, हे प्रकरण खूप जुनं दिसतंय. त्या जे जे कोण तलाठी आहेत ते 2014 पूर्वी या ऐरोली विधानसभेच्या यादीवर काम करत होते आणि ही जी विधानसभेची जी ऑफिस आहे ऐरोलीला, तिथे हे प्रशासकीय अधिकारी म्हणून काम होते, निवडणूक आयोग म्हणून काम करत होते. तर सांगायचा घोल असा आहे की एका अधिकाऱ्यांच्या नावावर 288 मतदारांची नोंद होऊच कशी शकते? जर झाली असेल तर ह्याच्यामध्ये काय आर्थिक व्यवहार झालेत का, किंवा ह्यांनी काय ह्याच्यामध्ये ज्या कोणी ह्या माजी नगरसेवकांनी किंवा समाजसेवकांनी जे कोणी ही कामं केलेली आहेत त्यांनी त्यांना काय आर्थिक लाभ पोहोचवला आहे का? असं दिसतंय की हा आर्थिक लाभ घेऊनच या सगळ्या मतदारांना एकत्र एकाच लिस्टमध्ये आणून ठेवलेलं आहे. म्हणजे ही जर 288 लोक एकाच वेळेला जर मतदानाला गेली तर तो जो समोरचा जो उमेदवार आहे तो 100% जिंकणार. थोडंसं माहिती आहे की माजी नगरसेविका होत्या इथल्या, त्यांचे जे पती आहेत समाजसेवक, त्यांच्याकडून हे काम झालेलं आहे असं आमच्या थोडंसं निदर्शन आलेलं आहे.
मुंबईत निवडणूक आयोगाच्या विरोधात एका महत्त्वाच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांनी एकत्रितपणे या मोर्चाची हाक दिली आहे. निवडणूक आयोगाच्या काही निर्णयांवरून निर्माण झालेली नाराजी आणि लोकशाही मूल्यांच्या रक्षणासाठी हा मोर्चा काढण्यात आला असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. या मोर्चात अधिकाधिक नागरिकांनी सहभागी व्हावा यासाठी दोन्ही पक्षांकडून जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली आहे. याचाच एक भाग म्हणून नवी मुंबईतील वाशी येथील जॉगिंग ट्रॅकवर विशेष जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मनसे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांना पत्रके वाटत उद्याच्या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. या आवाहनाला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. या मोर्चाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलंय. दोन भिन्न पक्ष एकाच मुद्द्यावर एकत्र आल्यानं याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. मुंबईतील हा मोर्चा निवडणूक आयोगावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करेल असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे.
हे सातत्याने सन्माननीय राजसाहेब ठाकरे सांगतायत की खात्रीलायकरित्या महाराष्ट्रातल्या विविध मतदार यादीत 96 लाख खोटे मतदार आहे. नवी मुंबई मनसेने आणि महाराष्ट्रात सातत्याने शिवसेना, मनसे आणि महाविकास आघाडीतल्या पक्षांनी पुराव्यासह ही गोष्ट प्रकर्षाने राज्य निवडणूक आयुक्त असतील, केंद्रीय निवडणूक आयोग असेल, याला दाखवून दिली. मात्र या बोगस मतदारांच्या आधारे 2014 पासून सत्तेत आलेल्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा या बोगस मतदार यादीच्या आधारे जिंकण्याचा त्यांचा मानस आहे. या मतदार यादीला विरोध करायला आणि हे सर्व खोटे मतदार जे आहेत हे वगळावेत यासाठी सन्माननीय उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्या नेतृत्वाखाली 1 तारखेचा मोर्चा होणार आहे. आज शिवसेना नवी मुंबई असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबई असेल, आम्ही वाशी मिनी शिशोर येथे जमून सर्वसामान्य खऱ्या मतदारांपर्यंत पत्रकाच्या माध्यमातून, घोषणांच्या माध्यमातून हे सगळं आव्हान करून उद्या मोठ्या संख्येने नवी मुंबईतून खरे मतदार, शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक या देशातल्या पहिला मोर्चा निवडणूक आयोगाच्या विरोधातला तिथे सगळे खूप मोठ्या संख्येने जमतील आणि न भूतो न भविष्यती हा मोर्चा होईल एवढं निश्चित.
नवी मुंबईत सध्या एका बॅनरची जोरदार चर्चा सुरू आहे. वाशी येथील APMC मध्ये माथाडी कामगारांचा मेळावा पार पडतोय. या मेळाव्याला राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी शिंदे शिवसेनेनं अनेक ठिकाणी बॅनर लावले. मात्र या बॅनरवरील उल्लेखामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. सामान्यपणे उपमुख्यमंत्री असा उल्लेख करण्याऐवजी बॅनरवर eknath shinde यांचा थेट राज्याचे कार्यसम्राट मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आला. यामुळे नवी मुंबईत इतर ठिकाणी या बॅनरची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. बॅनर पाहणारे प्रत्येक जण त्याचे फोटो आणि व्हिडिओ काढताना पाहायला मिळतात. या बॅनरमुळे शिंदे गटात नक्की काय घडामोडी सुरू आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. हा भाजपला दिलेला सूचक इशारा तर नाहीये ना, अशा देखील शक्यता वर्तवल्या जात आहेत. eknath shinde यांच्या उपस्थितीतच त्यांना मुख्यमंत्री म्हणून संबोधणारे हे बॅनर आगामी राजकीय समीकरणांची नांदी तर नाहीत ना, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. raj thackeray यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आणि युवा नेते अमित ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बोरगाव पेण ग्रामपंचायत सदस्या सीता वाघमारे यांनी मनसेत प्रवेश केला. त्यांच्यासोबत रमेश वाघमारे, नित्या रोडकर, नयन रोडेकर आणि राकेश पाटील यांनी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर आणि पेण तालुका महिला अध्यक्षा गौरी वोहरा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी पेण तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, तालुका उपाध्यक्ष नितेश पाटील यांच्यासह पंकज पाटील, विजय पाटील, सौरभ पाटील, प्रसाद पाटील तसेच विविध विभागांचे अध्यक्ष आणि मोठ्या संख्येनं महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक उपस्थित होते. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे पेण तालुक्यात मनसेची ताकद वाढल्याचं आणि पक्षाला नवी ऊर्जा मिळाल्याचं बोललं जात आहे. येत्या काळात मनसे पेण तालुक्यात अधिक सक्रिय होण्याची शक्यता आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज सत्याचा मोर्चा याच्या नियोजनाच्या बैठकीकरता आज आम्ही सर्वांनी बैठक आयोजित केली होती. पण आज या पूर्वसंध्येला आपल्या बोरगाव ग्रुप ग्रामपंचायतच्या सदस्या सन्माननीय सीताताई वाघमारे आणि त्यांच्या सर्व सहकारी तसेच नित्या रोडेकर या सामाजिक कार्यकर्त्या या सर्वांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. आणि त्याचं औचित्य म्हणजे की आमच्या तालुका अध्यक्ष गौरीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज हे मोठा पक्षप्रवेश झालेला आहे आणि त्यासाठी उपस्थित माझे सहकारी तालुका अध्यक्ष मनोहर पाटील व सर्व माझे उपतालुका अध्यक्ष व सर्व पदाधिकारी आज या कार्यक्रमास उपस्थित होते. आणि आज आलेल्या आमच्या सर्व महिला भगिनींचं नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये यथेच्छ असं सदैव आदर व मान सन्मान दिला जाईल, आज मी त्यांना ग्वाही देतो आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला सेना याच्या पुढे सक्षमपणे काम करतील एवढं नक्कीच.
चिपळूणमध्ये राष्ट्रीय एकता दिनानिमित्त एकता दौड उत्साहात संपन्न झाली. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त चिपळूण नगर परिषद आणि चिपळूण पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं या दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. शहर पोलीस ठाण्यापासून निघालेली ही एकता दौड बाजारपेठेतून एकतेचा संदेश देत पुढे सरकली. या दौडमध्ये चिपळूणचे DYSP बेले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दलाचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तसेच नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांच्या नेतृत्वाखाली पालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि शहरातील अनेक नागरिक देखील यात उत्स्फूर्तपणे सामील झाले. यावेळी उपस्थित सर्वांनी देशाची एकता आणि अखंडता कायम राखण्याची शपथ घेतली. राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणाऱ्या दौडीमुळे संपूर्ण चिपळूण शहर देशभक्तीच्या वातावरणात भारून गेले होते. देशाच्या एकतेचं प्रतीक असलेल्या या दौडीनं नागरिकांमध्ये सलोख्याची भावना आणखी दृढ केली आहे. नवी मुंबईत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय जनता पार्टी नवी मुंबई यांच्या वतीनं घणसोली येथे या दौडचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं. या एकता दौडमध्ये नागरिक आणि विशेषतः युवा वर्गानं उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या दौडचा शुभारंभ राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारताचा संकल्प साकार होत आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांनी दिलेला एकता आणि अखंडतेचा संदेश युवकांमध्ये रुजवण्यासाठी राज्यभरात एकता दौडचं आयोजन करण्यात आलं असल्याचं नाईक यांनी सांगितलं आहे. या उपक्रमामुळे तरुणांना सरदार वल्लभभाई पटेल यांचे विचार आणि देशाच्या एकात्मतेचे महत्त्व समजून सांगण्यास मदत झाली. देशाची एकता आणि अखंडता जपण्यासाठी पटेल यांच्या विचारांचे स्मरण या दौडीतून करण्यात आले. या दौडमुळे नवी मुंबईत एकतेचा संदेश अधिक दृढ झाला आहे.
सरदार वल्लभभाई पटेलांना फौलादी पुरुष म्हणून त्या ठिकाणी विशेषण दिलं गेलं. फौलादी म्हणजे की माणसाचं शरीर काय लोखंडाचं नसतं, परंतु निग्रह आणि आग्रह अशा प्रकारची राष्ट्राच्या प्रती प्रेम असल्याशिवाय मानवतेला निश्चितपणे सन्मान करण्याच्या अनुषंगाने जे विचार पुढे येतात, अशा निश्चय केलेल्या लोकांना लोहपुरुष वगैरे अशा प्रकारचे उपाध्या मिळतात. आज देश सर्वार्थाने प्रगती करत असताना जगाला हा संदेश द्यायचा आहे की भारताची जी प्रगती होणार आहे ती फक्त भारतीय लोकांसाठीच नाही, तर संत ज्ञानेश्वरांनी सांगितल्याप्रमाणे विश्वचे माझे घर या उक्तीप्रमाणे जगात जिथे जिथे दुःख असेल ते दुःख निवारण करण्याकरता भारतीय विचारसरणी, भारतीय नेतृत्व त्या ठिकाणी पुढे सरसावेल असा विश्वास माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्यक्त केलेला आहे. भविष्यकाल भारत सर्वार्थानं आरोग्य, शिक्षण, उद्योग, व्यापार, साहित्य आणि असं एकही क्षेत्र राहणार नाही की ज्या ठिकाणी भारताचा नागरिक वंचित राहील.
रत्नागिरीतील सायकलिस्ट क्लबतर्फे क्रीडा आणि पर्यटनाला चालना देण्यासाठी रोलर कोस्टल सायक्लोथॉनच्या तिसऱ्या पर्वाचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या रविवारी 2 नोव्हेंबर रोजी रत्नागिरीत ही रोमांचक स्पर्धा रंगणार आहे. भाट्ये ते गावखडी आणि परत अशा 50 किलोमीटरच्या आव्हानात्मक मार्गावर देशभरातील 200हून अधिक सायकलपटू आपली कौशल्य पणाला लावतील. यावर्षी प्रथमच शालेय विद्यार्थ्यांसाठी 25 किलोमीटरचा विशेष गट ठेवण्यात आला आहे. यामुळे युवा पिढीला देखील सायकलिंगचा अनुभव घेता येणार असून त्यांच्यातील खेळाला प्रोत्साहन मिळेल. सलग तिसऱ्या वर्षी हॉटेल विवेकनं या स्पर्धेला बहुमोल सहकार्य केलं आहे. सुवर्ण सूर्य फाउंडेशन सहप्रायोजक असून अनेक संस्था आणि व्यक्तींचं देखील या उपक्रमास मोलाचं सहकार्य लाभलं आहे. रत्नागिरी सायकलिस्ट क्लबने पत्रकार परिषद घेत यासंबंधीची माहिती दिली आहे. या सायक्लोथॉनचे उद्घाटन सकाळी 6 वाजता जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांच्या हस्ते भाट्ये येथे होईल. त्यानंतर सकाळी 10 वाजता जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते विवेक हॉटेलमध्ये बक्षीस वितरण सोहळा पार पडेल. या सायक्लोथॉनमुळे रत्नागिरीच्या निसर्गरम्य वातावरणात सायकलिंगचा थरार अनुभवता येईल आणि जिल्ह्यातील क्रीडा संस्कृतीला नवी दिशा मिळेल.
महिन्यामध्ये आपण किड्स सायक्लोथॉन घेतली, त्याच्यामध्ये 400 पेक्षा जास्त मुलं, जवळपास 23 ते 24 शाळांमधले विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेली ही पहिलीच किड्स सायक्लोथॉन रत्नागिरीमध्ये होती की 400 पेक्षा जास्त लोक त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. त्याच्यामध्ये आपण थीम ठेवली होती लिटिल ॲस्ट्रॉनॉट्स ऑन व्हील्स, म्हणजेच छोटे अंतराळवीर चालवणार सायकल. अशी थीम ठरवून आपण खगोलशास्त्राविषयी मुलांना अवगत केलं होतं किंवा त्याची गोडी मुलांना लागावी असा प्रयत्न केला होता. त्यामुळे 400 प्लस विद्यार्थी, 400 प्लस मुलांनी सायकल चालवली, पण त्याबरोबर खगोलशास्त्राविषयी देखील त्यांच्यामध्ये गोडी तयार झाली. असा प्रयत्न रत्नागिरी सायकलिस्ट क्लबच्या माध्यमातून केला गेला.
बातमी आहे खेड तालुक्यातील वेरळ जांभुर्डे ग्रुप ग्रामपंचायतच्या एका महत्त्वपूर्ण उपक्रमाची. ग्रामपंचायतनं प्रभाग क्रमांक 3 आणि 4 मध्ये आरोग्य व पोषण सुधारण्याच्या उद्देशानं एक स्तुत्य अभियान राबवलं आहे. या अंतर्गत अंगणवाडीतील चिमुकले, किशोरवयीन मुली, स्तनदा माता आणि गरोदर माता अशा लाभार्थ्यांना पौष्टिक ड्रायफ्रूट्सचं वाटप करण्यात आलं आहे. या उपक्रमामुळे लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्ट पाहायला मिळाला, ज्यामुळे संपूर्ण वातावरणात सकारात्मक ऊर्जा संचारली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य निलेश बामणे, अक्षय तांबे, ज्योती पिंपळकर, सेजल शिंदे तसेच गावचे पोलीस पाटील संजय शिंदे यांनी विशेष सहकार्य केलं. अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा सेविका यांच्यासह अनेक ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांच्या सक्रिय सहभाग आणि सहकार्यानं हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. ग्रामपंचायतच्या आरोग्यदायी आणि सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
ग्रुप ग्रामपंचायत वेरळ जांभुर्डेच्या वतीने पोषण आहारानिमित्त ड्रायफ्रूटचे वाटप करण्यात आले आणि हे आज ड्रायफ्रूट ग्रामपंचायत हद्दीमधील प्रभाग क्रमांक 4 मध्ये आज या ठिकाणी आमच्या या नागरिकांना किंवा गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, किशोरवयीन मुली आणि 6 महिने ते 6 वर्षापर्यंतची मुलं अशा सर्व प्रकारच्या लाभार्थ्यांना ह्याचं ड्रायफ्रूटचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्याचा मला एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून आनंद होतोय किंवा सार्थ अभिमान आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील देवरुखमधून हजारो वारकऱ्यांनी पंढरपूरच्या कार्तिकी एकादशी यात्रेसाठी प्रस्थान केलंय. भक्ती आणि उत्साहाच्या वातावरणात सुमारे 12 ST बसमधून वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी रवाना झाले आहेत. लक्ष्मी वात्सल्य सेवाभावी संस्थेकडून गेली 7 वर्ष हा उपक्रम निस्वार्थपणे राबवला जातोय. या यात्रेचा शुभारंभ प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी माजी मंत्री रवींद्र माने, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने, जिल्हा प्रमुख दत्ताराम कदम यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी संस्थेच्या या सेवाभावी कार्याचं कौतुक केलं आणि वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. संस्थेचे अध्यक्ष सुरेश कदम यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या. मी माझ्या आई वडिलांना पंढरपूरला घेऊन जाऊ शकलो नाही, पण माझ्या तालुक्यातील ज्येष्ठ माऊलींना विठुरायाचं दर्शन घडवण्याची संधी मिळाली, हीच माझ्यासाठी खरी सेवा आहे, असं ते म्हणाले. वारकऱ्यांचा उत्साह आणि संस्थेचा सेवाभाव यामुळे देवरुखमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. हजारो भाविकांच्या जयघोषात वारकरी पंढरपूरकडे रवाना झाल्यात.
गेली 6 वर्ष हा उपक्रम सतत त्यांच्याकडनं हा राबवला जातो आहे. प्रतिवर्षी पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना त्यांच्या ह्या प्रवासामध्ये आपला कुठेतरी हातभार असावा, किंबहुना त्यांच्याकडे मदतीचा हात आपण द्यावा, त्यांच्या या पुण्यकर्मामध्ये आपण देखील सहभागी व्हावं या हेतूनं ही सेवा यांची इथे निस्वार्थपणे चालू झालेली आहे. कुठलाही बडेजाव नाही, कुठलेही प्रचार प्रसिद्धी जास्त नाही, केवळ आणि केवळ आपण आपल्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ जे आपण आईवडिलांना प्रत्यक्षात करू शकलो नाही ती या सगळ्या वारकऱ्यांच्यामध्ये आपले आईवडील बघून त्यांच्या चरणी आपली सेवा रुजू करावी आणि पर्यायानं ती सेवा विठुरायाच्या चरणी रुजू व्हावी अशा अपेक्षेने कदम कुटुंबीय आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून सेवा करतात. अतिशय हा एक वेगळा योगायोग निश्चितपणे आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मध्ये मध्ये अशी गोष्टी सुरू होतात, मध्ये मध्ये अशी येतात की आज आम्ही गाड्या सोडल्या, उद्या गाड्या सोडल्या, पण दुसऱ्या वर्षी त्या गाड्यांचा कुठे पत्ता नसतो. हा देखील अनुभव आपण मंडळी घेतो आहे. परंतु गेली 6 वर्ष कुठलीही अपेक्षा न ठेवता केवळ आणि केवळ या वारकरी माऊलींच्या प्रती आपली सेवा द्यावी या निस्वार्थ भावनेनं हा चाललेला उपक्रम निश्चितपणे तुम्हा आम्हा सगळ्यांना आणि समाजाला प्रेरणा देणारा निश्चितपणे आहे.
आजचा हा लक्ष्मी वात्सल्य सेवाभावी संस्थेचा हा 7वं वर्ष आहे आणि गेले 7 वर्ष आम्ही तालुक्यातून सगळे वारकरी सांप्रदायिक मंडळ जे आहेत ते सगळ्यांना वारकरी म्हणून आम्ही मग त्या ठिकाणी आमच्या काही महिला आहेत, पुरुष आहेत, काही बालक आहेत, पंढरपूरच्या यात्रेसाठी आम्ही घेऊन जात असतो. आणि ह्या सेवाभावी संस्थेमध्ये जे सर्व माझे सहकारी आहेत ते निस्वार्थी, काही मोबदला न घेता ते काम करत असतात. मी माझ्या आईवडिलांना कधी पंढरपूरला घेऊन जाऊ शकलो नाही, पण आज त्यांच्याच रूपाने अनेक जे गृहस्थ आहेत, ज्यांचं वय 75-80 आहेत, असे ज्या वेळेला ही लोकं माऊलीसारखी जातात तर त्यांच्यामधून मला माझे आईवडील पंढरपूरला गेल्यासारखे वाटतात. आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये माझ्याबरोबर असलेले माझे सहकारी, या तालुक्यातील अनेक मान्यवर आणि हा सगळा जो सोहळा आहे हा मी आनंद सोहळा म्हणून साजरा करत असतो. आणि या सोहळ्यामध्ये प्रत्येकजण ह्या इथे कुठचाही विषय असा नसतो की प्रत्येकजण आवडीने आमंत्रण मिळो या न मिळो, पण प्रत्येकजण आवडीने या आनंदामध्ये सहभागी होतात. आणि या वारकऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळी घरातून 6 वाजता 5 वाजता निघून हा कार्यक्रम दरवर्षी 7:30ला या ठिकाणी चालू होतो. आणि या सगळ्यांचं प्रेम म्हणजे मी म्हणालो ना की एक कुटुंब म्हणून या तालुक्यातून जे तयार झालं आहे, हे एक लक्ष्मी वात्सल्याच्या नावाने एक कुटुंब म्हणून या तालुक्यातून तयार झाले. आणि लक्ष्मी म्हणजे एक सगळ्यांना आई म्हणजे आपली आई जशी असते तशी लक्ष्मी, आणि वात्सल्य म्हणजे प्रेम. या प्रेमापोटी या संगमेश्वर तालुक्यातून एक भक्तिमय वातावरण आणि एक आनंददायी वातावरण निर्माण झालेलं आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.